आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला पाहूया वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न. जाहीर झालेल्या ICC महिला एकदिवसीय फलंदाजीच्या क्रमवारीत कोण अव्वल स्थानावर आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे स्मृती मंधाना. प्रश्न 2, लडाखमध्ये उन्हाळी कार्निवल 2025 कोणी आयोजित केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारतीय सैन्याने. प्रश्न 3, भारताने उत्तर कोरियामध्ये राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आलियावती लोंगकुमेर यांची. प्रश्न 4 पाहूया. कोणत्या संस्थेने अलीकडेच सायबर सुरक्षा उपक्रम सुरू केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे रक्षा सायबर एजन्सी. प्रश्न 5, उद्योजकता आणि नवोपक्रमाला प्रोत्साहन देण्यासाठी अलीकडेच आयडियाज लॉन्च कुठे करण्यात आले? तर त्याचं योग्य उत्तर आहे बिहार राज्यामध्ये. प्रश्न 6, भारतातील सर्वात मोठ्या ऑटोमोबाईल गतिशक्ती मल्टी मॉडल कार्गो टर्मिनलचे उद्घाटन अलीकडेच कुठे झाले? तर त्याचं योग्य उत्तर आहे मानेसर इथे. प्रश्न 7 पाहूया. आंतरराष्ट्रीय योग दिन 2025च्या समारंभाचे राष्ट्रीय यजमानपद अलीकडेच कोणत्या शहराला देण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे विशाखापट्टणम या शहराला. प्रश्न 8, 2025 हा जागतिक वाळवंटीकरण आणि दुष्काळ विरोधी दिन कधी साजरा करण्यात आला? तर तो 17 जूनला साजरा करण्यात आला. प्रश्न 9, 2025चा पॅरा पॉवर लिफ्टिंग विश्वचषक कुठे पार पडला? तर त्याचं योग्य उत्तर आहे बीजिंग इथे. प्रश्न 10 पाहूया. कोणत्या क्रिकेट क्लबने अलीकडेच बनी हॉप बाउंड्री कॅच अवैध घोषित केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मेरिलबोन क्रिकेट क्लब. प्रश्न 11, सन फार्माचे नवे व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कीर्ती गणोरकर यांची. प्रश्न 12, अलीकडेच फूड प्लॅनेट पुरस्कार 2025 कोणी जिंकला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नायट्रोकॅप्ट यांनी. प्रश्न 13, स्मार्ट खर्च करा स्मार्ट बचत करा ही मोहीम अलीकडेच कोणी सुरू केली आहे? तर ती नियोने सुरू केली आहे. प्रश्न 14 पाहूया. कोणत्या जोडीने 2025च्या गुईमारेस ITF महिला टेनिस स्पर्धेत दुहेरीचे विजेतेपद जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अंकिता रैना आणि एलिस रोबो यांनी. प्रश्न 15, अलीकडेच कोणता दिवस एकतर्फी जबरदस्ती उपाययोजनांविरुद्ध आंतरराष्ट्रीय दिन म्हणून घोषित करण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 4 डिसेंबर. प्रश्न 16, जागतिक स्वास्थ्य दिन कधी साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे 7 एप्रिल. प्रश्न 17 पाहूया.
जागतिक विरासत दिवस कधी साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे 18 एप्रिल. प्रश्न 18, Cross Connection the Big Circus Adventure या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे अनुपम खेर हे. असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेत पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.